जयसिंगपुरात आज निळे वादळ अवतरले. जय भीमच्या जयघोषाने परिसर दुमदुमला. गेल्या पन्नास वर्षाचं भीमसैनिकांचं स्वप्न अखेर साकार झालं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं जयसिंगपूर शहरात जंगी स्वागत करण्यात आलं. शहरातील शिवतीर्थ येथून सुरुवात झालेल्या या आगमन सोहळ्याने जयसिंगपुरांचं रूप पालटूनच गेलं. निळे झेंडे, फुलांचा वर्षाव, आतिषबाजी आणि साखरपेढ्यांचं वाटप, प्रत्येक गल्लीबोळात जय भीमच्या घोषाने हवा भारून गेली. या सोहळ्याची सुरुवात आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर आणि नगरपालिकेच्या मुख्याधिकारी टीना गवई यांच्या हस्ते झाली. भंते ज्ञानज्योती गुगवाड यांनी पुतळ्याचं पूजन करून बौद्ध वंदना दिली. नांदणी रोडवरून सुरू झाली ही भव्य मिरवणूक क्रांती चौकापर्यंत जयघोषात पोहोचली. मार्गभर समाज बांधवांनी फुलांचा वर्षाव केला, पेढे आणि लाडू वाटले आणि प्रत्येकाने आनंदोत्सव साजरा केला. महिला लेझिम पथक, धनगरी ढोल, दक्षिणात्य ढोल पथक, ऐतिहासिक चित्ररथ आणि डीजे साऊंडने सोहळ्याला वेगळी झळाळी दिली. नेत्रदीपक लाईट्स आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत जयसिंगपूर शहर थरारलं. या सोहळ्याने समाजातही एकतेचा संदेश दिला. मराठा, मुस्लिम, धनगर, वडार, जैन, लिंगायत, मातंग सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन समतेचा जयघोष केला. ना भूतो न भविष्यतो असा ऐतिहासिक सोहळा जयसिंगपूरच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरला जाईल. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिलेला शब्द पाळला आणि भीमसैनिकांच्या भावनांना न्याय दिला. जयसिंगपूर नगरी आज अभिमानाने म्हणते आहे, बोलो रे बोलो, जय भीम बोलो. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.